अभिनेत्री रिंकू राजगुरूच्या लग्नाबाबत अनेकदा चर्चा होताना दिसतात. तिचा जोडीदार कोण आहे हे जाणून घेण्याचा देखील चाहते प्रयत्न करत असतात. तर आता अभिनेत्रीने स्वतः यावर वक्तव्य केलं आहे. रिंकू राजगुरूने नुकताच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत अभिनेत्रीने तिच्या जोडीदाराबद्दल, तिच्या लग्नाबद्दल सोशल मीडियावर अफवा पसरतात याबद्दल तिला विचारण्यात आलं होतं. यावर अभिनेत्री म्हणाली, मी अजूनही माझा जोडीदार म्हणून कोणी शोधलेला नाही किंवा मला अजूनही कोणी तसा मिळालेला नाही की मी त्याच्याशी लग्न करेल. आई-बाबा शोधतील, त्यांना जो मुलगा आवडला आणि मलासुद्धा तो मुलगा आवडला तर मी लग्न करेन. पुढे रिंकू असंही म्हणाली, मला जर कोणी आवडला तर मी आई-बाबांना सांगेन की हाच तो मुलगा आहे. जर तोपर्यंत मला तसा मुलगा सापडला नाही तर आई-बाबा सांगतील त्या मुलाशी मी लग्न करेन. अभिनेत्री असंही म्हणाली की, अगदी सुरुवातीला सोशल मीडियावर साडीतील फोटो शेअर केले होते. रिंकू राजगुरूचा साखरपुडा झाला आहे, हा तिचा बॉयफ्रेंड आहे अशा अफवा पसरल्या होत्या. तर आता अशा गोष्टींची सवय झाली आहे. बॉडी शेमिंगबद्दल रिंकू म्हणाली की, कोणाच्या दिसण्यावरून मला बोलायला आवडत नाही. मी कधी कोणाच्या दिसण्यावरून बोलत नाही. काही लोकांना आजार असतात तर त्यांना पर्याय नसतो. वाईट दिसण्याची कोणाला हौस नसते. त्यांची त्यांची काही कारणं असतात आणि देवाने जसं बनवलंय तसं स्वीकारावं. सगळेच त्यांच्या परीने सुंदर असतं. याच मुलाखतीत तिला असंही विचारण्यात आलं होतं की, रिंकू सेलिब्रिटी आहे तर ती फिल्मी किती आहे? तर रिंकू म्हणाली की, मी अजिबात फिल्मी नाही. मी खूप भावनिक, संवेदनशील, अतिविचार करणारी मुलगी आहे. जशा सगळ्या मुली असतात तशीच मी आहे. या दरम्यान आगामी काळात अभिनेत्री कोणत्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अभिनेत्री रिंकू राजगुरूबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.